abp माझावर तुम्ही पाहताय महाराष्ट्र देशा. पैशांवर केलेल्या सर्जिकल स्ट्राईक नंतर विविध चमत्कारिक काही गोष्टी घडू लागलेल्या आहेत. एकीकडे आयकर विभागानं छापेमारी केली तर दुसरीकडे पुण्यामध्ये लोकांनी कचऱ्या पेटीमध्ये पैसे फेकून दिले होते, तर साताऱ्यामध्ये आता बनावट चोरीचा डाव आखल्याची बातमी समोर येते. राहुल तपासे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. राहुल, काय सगळा प्रकार आहे?
दीपक, निश्चितच वेगवेगळे प्रकार आता समोर येताना पाहायला मिळत आहेत. त्यातलाच एक प्रकार साताऱ्यातील कोरेगाव या ठिकाणी घडलेला आहे. जो एटीएम मध्ये पैसे भरणा केला जातो, ती भरणा करणारी जी यंत्रणा आहे त्या यंत्रणेनं जवळपास तीस लाख रुपये आपल्याला लुटल्याचं एकंदरीत पोलिसांना सांगितलं होतं. तसा त्यांनी बनाव केला होता. मात्र पोलिसांनी याबाबतचं व्यवस्थित सर्जिकल वापरल्यानंतर या संपूर्ण चोरीमध्ये त्या संबंधित तक्रारदारानं हे पैसे लाटल्याचं समोर आलेलं आहे. पोलिसांनी जवळपास चौदा लाख रुपये त्या मुलाकडून, त्या आरोपीकडून जप्त केलेले आहेत. सध्या या मुलाला पोलिसांनी ताब्यात घेऊन अटक केलेली आहे. एकंदरीतच हा जो पैशांचा वेगवेगळा प्रकार समोर येतो त्यातलाच हा एक वेगळा प्रकार म्हणावा लागेल. मात्र दीपक, याच्यामध्ये ह्या ज्या संपूर्ण नोटा आहेत त्या जुन्या पाचशेच्या नोटा असल्याचं समोर आलेलं आहे.
नक्कीच राहुल, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.